मस्त मस्त दाटसर बनलेलं आहे. तर मस्त असं तयार झालेलं आहे आपलं घरच्या घरी मसाला बनवून मसाला दूध. नमस्कार, Annapurna Rekha marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण कोजागिरी निमित्त हे घरीच मसाला बनवून दूध केलेलं आहे. तर कोजागिरी म्हटलं की आपण सर्वजण बनवत असतो आणि मग ते दुकानामधनं म्हणजे बाजारातनं आपण विकत मसाला आणून बनवत असतो. तर तोच मसाला आपण घरच्या घरी कसा बनवायचा आणि त्यामध्ये मस्त असं दाटसर दूध बनतंय, तर तो कसा बनवलेला आहे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. एकदम मस्त बनतंय दूध, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवतोय कोजागिरी निमित्त जे आपण दूध बनवत असतो मसाला दूध, तर ते आपण आज घरीच मसाला बनवून तयार करायचं आहे. तर हे फुल फॅट 1 लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध आहे. दुधाला असं हलवत राहायचं आहे. त्यामध्ये आता केशर काड्या घालायच्या आपल्याला, ऑप्शनल आहेत, नाही घातल्या तरी चालतील. त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर आपण दूध ठेवले तापण्यासाठी, त्याला हलवत राहायचं आहे. आणि केशर आपण मसाल्यामध्ये घातलं तरी चालेल आणि असं दुधामध्ये घातलं तरी चालतं. दुधामध्ये असं उकळल्यानंतर त्याचा छान कलर उतरतो दुधामध्ये. आपण काय करतो, शक्यतो आपण विकतचा मसाला आणतो, पण हा असा घरीच बनवायला एकदम सोपा आहे आणि बाहेर खूप महाग पडतो. तर ह्या सगळ्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात, घरी जर बनवला तर एकदम मस्त. तर आता आपल्याला दूध उकळेपर्यंत आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर पॅन हलकासा गरम झाला आहे. आपल्याला ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे रोस्ट करायचे, जास्त नाही. तर हे 12 काजू घेतले, त्यामध्येच घालायचे. जवळजवळ 20 बदाम आहेत. आपल्याला 1 लिटर दुधासाठीचा मसाला बनवायचा आहे.
हे 3-4 पिस्ते आणि हे चारोळे. तर हे चारोळे अर्धे आपल्याला अख्खे घालायचे आणि अर्धे तसेच म्हणजे बारीक करायचे आणि अर्धे तसेच घालायचे अख्खे. अख्खे छान लागतात ते, जास्त नाही, थोडंसं रोस्ट करायचं आपल्याला. यामध्ये अगदी थोडंसं जायफळ घालायचं आणि आता हे हलकंसं गरम झालं बंद करायचे. हे फक्त मसाला टिकतो आपला जास्त दिवस म्हणून हलकेसे ड्राय रोस्ट करायचे थोडं. हे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले त्यामधील आता हे चारोळे काढून घ्यायचे आपल्याला अख्खे असेच टाकण्यासाठी. यामध्ये अजून अक्रोड असेल तरी चालेल, अक्रोड टाकायचे. तर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, मिक्सर ग्राइंडरमध्ये. तर हा असा जाडसर ड्रायफ्रूट्स आपण बारीक करून घेतले म्हणजे जास्त फाईन पावडर नाही बनवायची, तो मसाला थोडासा जाडसर असतो, तो काढून घ्यायचा आता. आणि ते दूध थोडंसं दाटसर असताना त्यासाठी आपल्याला ही 3 चमचे मिल्क पावडर घालायची त्यामध्ये. त्यामध्ये मिल्क पावडर असते आणि ही वेलची पूड मिक्स करून घ्यायचे. आपण याला एक एक वेळा फिरवून घ्यायचे म्हणजे छान मिक्स होईल आपला मसाला. तर मस्त असा आपला मसाला तयार झालेला आहे. ओके, तर आपला हा एवढा मसाला तयार झालेला आहे. तर आपण याला बनवून 2 महिन्यासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतो. बघू शकता, एक अजिबात बारीक नाही आणि तसाच बनलेला आहे जसा आपण विकत आणतो तसा. ह्यामध्ये थोडंसं केशर घालायचं.
तर दूध आपलं छान उकळलेलं आहे, मस्त कलर आला आहे केशरमुळे, खूप छान. तर ही 50 ग्रॅम साखर असेल एवढी घातलेली, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता साखर. परत एक उकळी येऊ द्यायची साखर टाकल्यानंतर. एक उकळी आलेली, त्यामध्ये आता आपल्याला बनवून घेतलेला मसाला घालायचा थोडा थोडा. बघू शकता लगेच दाटसर बनलेले, मस्त सुवास येतोय. आणि आपण ठेवलेले चारोळे घालायचे थोडे. बघू शकता झालं की नाही मस्त आपलं कोजागिरीचं दूध तयार, घरच्या घरी मसाला बनवून खूप छान झालेलं आहे. तर आपलं हे मसाला बनवून दूध तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने बनवून पहा आणि कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर आपलं हे मसाला बनवून दूध तयार झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने बनवून पहा आणि कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.